शेतकरी मित्रांनो, बळीराजा स्पेशलच्या जरबेरा लागवड या स्पेशल व्हिडिओमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत. मित्रांनो, वाढदिवस असो किंवा लग्न समारंभ, एखादा मंगल प्रसंग असो, अशा मंगल प्रसंगी फुलांचे डेकोरेशन हे मन प्रसन्न करून टाकतात. शुभेच्छा देण्यासाठी फुलांचा बुके आपण घेऊन जात असतो. या सर्वांमध्ये आकर्षक विविध रंगातील फुले म्हणजेच जरबेरा. शेतकरी मित्रांनो, जरबेरा शेतीमधील मागील 14 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेले तालुका जिल्हा अहमदनगरमधील अकोळनेर गावचे प्रगतिशील शेतकरी श्री रघुनाथ नामदेव शेळके पाटील यांच्या पॉलीहाऊसमध्ये आपण जरबेरा पिकाची लागवडीपासून ते विक्रीपर्यंतची सर्व माहिती घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, श्री रघुनाथ शेळके पाटील यांनी जरबेरा शेतीचे उत्तम नियोजन, फुलांची सर्वोत्तम गुणवत्ता आणि बाजारपेठेच्या अभ्यासावर जरबेरा शेतीमधील मागील 14 वर्षापासून ते भरघोस उत्पादन घेत आहेत. शून्यामधून विश्व निर्माण करणारे प्रगतशील शेतकरी श्री रघुनाथ शेळके पाटील यांच्याकडून मिळणारी ही लाख मोलाची माहिती मित्रांनो शेवटपर्यंत नक्की पहा.
मित्रांनो, सबस्क्राईब करा बळीराजा स्पेशल यूट्यूब चॅनलला आणि शेजारील बेल आयकॉन दाबून नवीन व्हिडिओ सर्वात आधी पहा.
शेळके पाटील नमस्कार.
नमस्कार.
शेळके पाटील, आपण तुमच्या या जरबेरा शेतीच्या पॉलीहाऊसमध्ये उभे आहोत आणि मागच्या जवळपास 14 वर्षापासून तुम्ही यशस्वीपणे पॉलीहाऊस मधील जरबेरा शेती करत आहात. तर या शेतीची तुम्हाला आवड कशी निर्माण झाली?
आमचं कसं आहे, गावामध्ये आमच्याकडे फुल शेती जास्त आहे. अकोळनेर गावामध्ये, नगर अकोळनेर नगर जिल्हा म्हणलं तरी चालन, फुलाचा आगार आहे आमच्याकडं. तर आमच्या वडिलोपार्जित आम्ही फुल शेती करायचो पहिले. शेवंती, आस्टर, झेंडू हे फुलं घेऊन आम्ही पुण्याला विक्रीसाठी जात असायचो. तिथं आम्ही हे फुलं विक्री पाहत असायचो दलालांकडून मार्केटमध्ये. तर आम्हाला ह्या फुलांचे आकर्षण झालं, आवड झाली, आपण पण हे शेती करू शकतो, आपण पण आजवू शकतो. ह्या हेतूने आम्ही जवळजवळ 2 वर्ष ही फुल शेती पाहण्यासाठी फिरत होतो. कधी पुण्याला चिखलीला जा, कधी आजूबाजूला नगर जिल्ह्यात पॉली हाऊस होते, त्या पॉली हाऊसवाल्यांकडे शेतकऱ्यांकडे व्हिजिट दिली. त्या व्हिजिटमध्ये आम्ही हे सगळं पाहिलं प्रोजेक्ट. नंतर आम्ही 2010मध्ये पहिला आमचं 10 गुंठ्याचं पॉली हाऊस आम्ही गावामध्ये 6 जण शेतकरी तयार झालो करण्यासाठी. त्यानंतर आम्ही परत 2 वर्षे गेल्यानंतर आम्हाला त्या 10 गुंठे पॉली हाऊसमध्ये सक्सेस झाल्यानंतर आम्ही परत 20 गुंठे पॉली हाऊस केलं. 20 गुंठे पॉली हाऊस झाल्यानंतर आम्ही 4-5 वर्षानंतर स्टेबल झालो. आम्हाला मार्केटिंग समजायला लागली, उत्पादन कसं करायचं हे समजलं, फुलांचं व्यवस्थापन कसं करायचं हे समजलं, पाणी कसं पाहिजेत, खत कोणचं पाहिजेत, काय पाहिजेत, हे सगळं समजल्यानंतर आम्ही परत 30 गुंठ्याचं पॉली हाऊस आम्ही 20 ते 22 साली परत 30 गुंठ्याचं एक तिसरं पॉली हाऊस केलं. आणि आत्ता 24मध्ये आम्ही परत एक नवीन 20 गुंठ्याचं पॉली हाऊस उभा करू राहिलो आहे.
आता आपण तुमच्या या नवीन चालू असलेल्या पॉलीहाऊसच्या याच्यामध्ये उभे आहोत, तर आम्हाला याच्याविषयी थोडी माहिती द्या.
आपले आहेत ना 14 वर्षाचा अनुभव या जरबेरा पिकामध्ये.
14 वर्षापूर्वी आपण एक पॉली हाऊस केलं, तर पहिलं तिकडे एक आहे, एक दुसरं एक आहे 10 वर्षाचं पाठीमागं, आणि एक वरती एक आहे 1 वर्षापूर्वीचं, आणि आता हे नवीन चालू करू राहिले आपण पॉली हाऊस. तर ह्या पॉली हाऊसला आत्तापर्यंत आपण जवळजवळ माती, लाल माती आणून टाकलेली आहे. त्या लाल मातीमध्ये शेणखत टाकलेलं आहे. नंतर शेणखत टाकून झाल्यानंतर पॉली हाऊस उभारणीचं काम सुरू आहे. तर हे काम चालू असताना आता ह्या पॉली हाऊसचं काम होण्यासाठी अजून कमीत कमी 15 ते 20 दिवस लागेल पूर्ण होण्यासाठी. तर ह्या पॉली हाऊसमध्ये आपल्याला जवळजवळ 14 ते 15 वर्षाचा अनुभव आहे. याच्यामध्ये जरबेरा पीक हे सुरुवातीपासून तर आत्तापर्यंत आपण केलेलं आहे आणि जरबेरा पिकामध्ये आम्हाला वेस आहे, त्याच्यामध्ये आम्हाला त्याची मार्केटिंग माहिती आहे, त्याचं उत्पादन कसं घ्यायचं हे माहिती झालेलं आहे.
शेळके पाटील, जरबेरा या पिकासाठी जे पाणी लागतं तर त्या पाण्याचं व्यवस्थापन आपण कशा पद्धतीने करतो?
हां, जरबेरा पिकासाठी ना पाणी कमीत कमी कमी पीएचचं लागतं, pH EC कमी लागतो, pH कमीत कमी 7.0 पाहिजेत, EC 1.4 पाहिजेत. त्याच्यासाठी आम्ही काय करतो, पाण्याच्या व्यवस्थेसाठी पावसाचं पाणी पॉली हाऊसचं सगळं साठीत होते पाणी. पाऊस चालू असताना पावसाचं पाणी तिथून हे करतो, वॉटरिंग करून, काय म्हणते त्याला, हा ग्रीन वॉटर हार्वेस्टिंग करून इथं त्या शेततलावामध्ये साठवतो. ह्या पॉली हाऊसचं पण, ह्या पॉली हाऊसचं मागचं पाणी पण इथंच पावसाचं साठवलं जातं. जवळजवळ 90% पावसाचं पाणी ह्या शेततलावामध्ये साठवलं जातं आणि हेच पाण्याचं व्यवस्थापन करून आम्ही जरबेरा पिकाला वापर करीत असतो पॉली हाऊसमध्ये. आणि ह्या पाण्याचा pH EC कमी असतो, त्याच्यामुळं पिकाला योग्य असतं आणि त्याच्यामुळं पिकाची वाढ, पिकाचं उत्पादन क्षमता, त्याच्या रोगप्रतिकार शक्ती चांगल्या प्रकारे असते.
पॉलीहाऊसमध्ये जरबेरा लागवड करत असताना माती व्यवस्थापन हे कशा प्रकारे करावं लागतं?
माती व्यवस्थापन करताना ना आपल्याला बाहेरून लाल माती आणावं लागते. तर 20 गुंठे पॉली हाऊसला आपण जवळजवळ 60 डंपर टाकलेली आहेत, 4 ब्राची 60 डंपर. तर हे माती नंतर तिला पांगवायची, तिला नंतर भुगा करायचा, रोटे हाकायचा, पाणी मारायचं. भुगा केल्यानंतर त्यानंतर शेणखत लागतं, शेणखत टाकायचं, परत रोटे हाकायचा, परत त्याची पूर्ण मशागत करून घ्यायची. त्यानंतर बेड पाडायचे. बेड पाडल्यानंतर H2CO2 silver acid यांनी ड्रिंचिंग करावं लागते, ॲसिडीकरण करावं लागतं. त्यानंतर परत बेडवर ठिबक 2 लाईनी आथरावं लागतात. ठिबक आथरल्यानंतर परत त्याच्यात बेसल डोस भरावा लागतो. बेसल डोस भरल्यानंतर त्यामध्ये मग आपल्याला लागवड त्या ड्रीपनुसार करावं लागते.
हे बेडचा टॉप आहे ना 70 सेंटीमीटर आहे. हे बेडचं पातवेमध्ये 30 सेंटीमीटर आहे. ह्या दोन्ही झाडाची लागवड ही 30 सेंटीमीटर म्हणजे 1 फूट आहे. ह्या दोन्ही झाडाच्या अंतरमध्ये 1 फूट अंतर आहे. आणि ह्या एका बेडवर 2 ओळी ड्रीपच्या असतात. हे ड्रीप लाईन आहे ना PCND आहे. मोटर चालू झाल्यानंतर 1.5 kg pressure आल्यानंतरच ही ओपन होती. मोटर बंद केल्यानंतर ही स्टॉप होती, परत टिपकाही पाणी गळत नाही. आणि या बेडची उंची 1.5 फूट आहे.
शेळके पाटील, जरबेरा या फुल पिकामध्ये एकूण कलर किती आणि लागवड करत असताना किती कलरची लागवड मार्केटनुसार करायला पाहिजे?
तसं आहे ना, जरबेऱ्यामध्ये कमीत कमी 25 ते 30 कलर आहेत, पण मार्केटमध्ये कमीत कमी 10-12 कलर चालतात. त्याच्यामध्ये लाल, पिवळा, पांढरा हा कलर मिनिमम जास्त चालतो आणि त्याच्यानंतर पिंक कलर, नंतर रेड कलर, नंतर ब्ल्यू कलर, किंवा त्या फुलामध्ये पिवळा असल्यानंतर ते ब्लॅक टिकली असतो. असे जवळजवळ कमीत कमी 25 ते 30 व्हरायटी आहेत, पण मार्केटमध्ये 7-8 व्हरायटी चालतात कलरच्या, लाल, पिवळा, पांढरा, पिंक. आणि फुलामध्ये पहिल्या छूट 2 कंपन्या आहेत यामध्ये रोपामध्ये, एक रायझिंग शाई म्हणून आहे आणि एक के बायोप्लॅन्ट म्हणून आहे. तर आम्ही ज्या व्हरायटी मार्केटमध्ये चालत्यात त्याच व्हरायटी त्या कंपनीकडून खरेदी करतो आणि त्याच आमच्या पॉलिहाऊसमध्ये लावतो. तर आम्ही ह्या पॉलिहाऊसमध्ये 2 कंपन्यांचे रोप आहेत. तर ह्यामध्ये रायझिंग शाईचा ब्रेक डान्स आहे, ते व्हाईट ब्रेक डान्स आहे. हे के बायोप्लॅन्टचा अल्काट्राज आहे आणि हे याचा रायझिंग शाईचा तेरास्मुखी आहे, ह्यो रायझिंग शाईचा बेसिक आहे, तो रायझिंग शाईचा लुवे आहे आणि ते पलीकडे भगवा कलर दिसतो ते केएफचा आहे कंपनीचा. आणि त्याच्या पलीकडे व्हाईट ब्लॅक टिकली आहे, हा पण केएफचाच आहे. त्याच्या पलीकडे मात्र रायझिंग शाईचा आहे अल्काट्राज म्हणून लाल कलर.
शेळके पाटील, आज जर पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याला पिकवता येतंय परंतु विकता येत नाही. आणि आपलं हे जर जरबेऱ्याचं पीक पाहिलं तर याच्यामध्ये खर्च लाखांमध्ये, याची विक्री व्यवस्था पण आपण कशा पद्धतीने करता?
अकोळनेर गावामध्ये ना सुरुवातीला आम्ही 6 शेतकरी होतो. तर आम्ही 6 शेतकरी आम्हाला 10-10 गुंठ्याचे पॉलिहाऊस होते, पण लांब लांब मार्केटिंग करायला आम्हाला जमत नव्हतं, कारण माल कमी राहायचा. त्यानंतर आम्ही काय केलं, अजून लोक वाढवले याच्यामध्ये जरबेरा पॉलिहाऊसमध्ये. आमच्या गावामध्ये आता कमीत कमी 25 ते 30 लोक आहेत. प्रत्येकाकडे एकरभर, अर्धा एकर, 2 एकर असे जवळजवळ 25 लोक आहेत. आम्ही हे सर्व लोक आम्ही ग्रुपने एकखटी माल गोळा करतो, हा हैदराबाद मार्केटला पाठवतो. आमची गाडी स्वतःची आहे, ह्याच गाडीमध्ये माल गेल्यानंतर भाडं कमी लागतं. ग्रुपने माल गेल्यानंतर तिथं जास्त क्वांटिटी आल्यामुळे तिथं व्यापारी सुद्धा रेट जास्त देतात आणि पैसे पण व्यवस्थित देतात मागं आपल्याला रेट पण फुलाचा.
त्याच्यामुळं आम्हाला ही फुल शेती परवडू राहिली. आम्हाला कुठेही जरी माल पाठवायचा असला तर आम्ही सगळे एक खटी सगळे ग्रुप मिळून गाडी लोड करतो आणि त्या त्या मार्केटला माल पाठवतो. मुंबई असो, पुणा असो, कल्याण असो, हैदराबाद असो, किंवा जवळ कल्याणला जरी गेलं तर तिथून आम्ही गुजरातला पण माल पाठवतो. बडोदा, अहमदाबाद, सुरत ह्या ह्या मार्केटला आम्ही सगळे ग्रुपनी माल उत्पादित करतो अलग अलग प्रत्येकाच्या शेतकी. पण मार्केटिंग करताना सर्व एकत्र येतो. सकाळी मग गावामध्ये बसतो, कोणत्या मार्केटमध्ये काय रेट चाललाय, मग आम्ही ठरवतो कोणत्या मार्केटला माल पाठवायचा. मग आमच्या आत्ताच्या नुसार आम्ही आत्ता 2 दिवसापूर्वी हैदराबादला गाडी पाठवली होती. आमच्या जवळजवळ 260 बॉक्स होते. एका बॉक्समध्ये 40 बंच होते. 10 फुलाचा एक बंच, 40 बंच होते. एका बॉक्सला एका गड्डीला आम्हाला 120 रुपये मार्केट मिळाला हैदराबादला.
फुलांची तोडणी, पॅकिंग, ग्रेडिंग ही कशा प्रकारे केली जाते?
हे पहा, अशा पद्धतीने केली जाते. हे पहा, हे फक्त असं हलवायचं असतं. दोन साईड असं केलं ना, हे असं एक फुल निघून येतं. हे एक असे असे निघतंय पहा. त्यानंतर या पिशीला आहे ना, मध्ये सेंटर होल असतं या पिशीला. हे पहा, सेंटर होल. त्यानंतर ते फुलं असं कवरिंग होतं. 1 किलो पिशीमध्ये जवळजवळ 1400 फुलं ओवल्या जातात. मार्केटला मात्र अलग अलग कलरचा बंच लागतो. 10 फुलाचा लाल कलरचा वेगळा, पांढऱ्या कलरचा वेगळा, परत पिंक कलरचा वेगळा, असे अलग अलग कलर. प्रत्येक बॉक्समध्ये कमीत कमी 4-4 बंडल एका बॉक्समध्ये लागतात प्रत्येक कलरचे. त्याच्यानंतर अशी बांधणी केली जाते. हे 10 फुलं आहेत. जर याला रबर असते.
हे एक 10 फुलाचा बंच झाला.
शेळके पाटील, आपल्या महाराष्ट्रामधील जे युवा शेतकरी मित्र आहेत आणि त्या शेतकऱ्याला अर्धा एकर म्हणजे 20 गुंठ्यामध्ये पॉलीहाऊस मधील जरबेरा शेती करायची असेल तर येणारा एकंदरीत खर्च किती असतो?
नाही नाही, युवा शेतकऱ्यांसाठी माझा नमस्कार राहीन. यांनी ही फुल शेती केलीच पाहिजेत. ही फुल शेती काय लय अवघड नाही आहे. ह्या फुल शेतीसाठी 20 गुंठे पॉलीहाऊससाठी कमीत कमी 60 डंपर लाल माती लागते 4 ब्रासचे, नंतर जवळजवळ 5-6 डंपर शेणखत लागतं, त्यानंतर पॉलीहाऊस उभा करण्यासाठी एक लागतं. हे एवढं अवजार असल्यानंतर याच्यामध्ये पॉलीहाऊसला कमीत कमी माझ्या हिशोबाने 20 गुंठ्याला 45 लाख रुपये खर्च येत असतो. याला बँक लोन पण देत असते, याला गव्हर्नमेंटची 50% सबसिडी पण मिळत असते. त्यासाठी युवकांनी ह्यो व्यवसाय निवडलाच पाहिजे, शेतकऱ्यांनी, शेतकऱ्याच्या मुलांनी तरी. याच्यामध्ये कमीत कमी 20 गुंठ्यामध्ये महिन्याला सर्व खर्च अर्च जाता किती लोएस्ट रेट राहिला तरी 50,000 रुपये महिना मिळतो याला. याला टोटल खर्च ह्या प्रोजेक्टला 20 गुंठे उभा करण्यासाठी 45 लाख रुपये लागतात. बँक 25-30 लाख रुपये लोन देते, सबसिडी कमीत कमी 20-22 लाख रुपये येत असते. याच्यामुळे शेतकऱ्यांनी ह्यामध्ये जरबेरा पॉली हाऊस करण्यात उतरलेच पाहिजेत, हे माझं नम्रतेचं आव्हान आहे.
महाराष्ट्रातील जे युवा शेतकरी आहेत ज्यांना पॉलीहाऊस मधील जरबेरा शेती करायची, तर आज जर पाहिलं तर तुमचा 14 वर्षाचा यशस्वी अनुभव जरबेरा शेतीमधील आहे, तर आमच्या शेतकरी मित्रांसाठी तुम्ही काय सल्ला द्याल?
नाही, शेतकरी मित्रांसाठी आपण पहिला असा सल्ला देऊ, शेतकरी मित्रांनी हे पॉली हाऊस पाहण्यासाठी जरूर गेले पाहिजेत, सर्वीकडे फिरले पाहिजेत. पॉली हाऊस प्रत्यक्षात पाहिल्यानंतर त्याच्यातले त्याल्या शेतकऱ्यांना, तिथं काम करणाऱ्यांना त्याच्यातले अनुभव विचारले पाहिजेत. तिथं काय काय लागतं, पाणी कसं असतं, टेम्परेचर किती पाहिजेत, ही सगळी माहिती घेतल्यानंतर आपल्या इथल्या वातावरणाचा अभ्यास केला पाहिजे, तिथला पाण्याचा अभ्यास केला पाहिजेत. त्यानंतर शेतकरी त्याच्यामध्ये उतरू शकतो. पण मार्केट जर जवळ असेल त्या शेतकऱ्याला तर एकटाही करू शकतो आणि मार्केटिंग करू शकतो. पण जर तिथून मार्केट लांब असेल तर कमीत कमी 5-6 जण येऊन ग्रुप मिळून प्रत्येकाने ते पॉली हाऊस केले पाहिजेत आणि मग त्यांना लांब मार्केटिंगला मार्केट करू शकतात. पण हे काय लय अवघड नाही आहे. शेतकऱ्यांनी प्रत्यक्ष व्हिजिट देऊन जर केलं तर शेतकरी कधी कोणचा फेल होऊ शकत नाही, ते सक्सेसच होणार.
आधुनिक शेती, शेतीपूरक व्यवसाय, नवीन तंत्रज्ञान, शेतकऱ्यांच्या यशोगाथा, फुलशेती, फळशेती, वनशेती, भाजीपाला पिके, वेलवर्गीय पिके, तरकारी पिके, दूध व्यवसाय, प्रक्रिया उद्योग, खते, औषधे, बी बियाणे, कृषी क्षेत्रातील तज्ज्ञांचे मार्गदर्शन असे दर्जेदार व माहितीने परिपूर्ण असलेले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या बळीराजा स्पेशल यूट्यूब चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन नोटिफिकेशन चालू करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.